महेश चौघुले यांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली आहे. विकास आराखड्यातील भ्रष्टाचारासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. महाराष्ट्र शासनाकडून भिवंडी शहराच्या सुरक्षिततेकरिता पोलीस उपायुक्त परिमंडळ क्षेत्रात 560 ठिकाणी तब्बल 1600 सीसीटीव्ही लावण्यात येणार असून यासाठी शेकडो किलोमीटर लांबीची केबल रस्ते खोदाई करून टाकली जाते आणि यामुळे नादुरुस्त होणाऱ्या रस्त्यांच्या दुरुस्तीकरिता कोट्यवधी रुपये खर्च येणार आहे. त्यासोबतच सीसीटीव्ही लावण्यासाठी लावले जात असलेले खांब हे काही ठिकाणी रस्त्यामध्येच अडथळा ठरणाऱ्या ठिकाणी तर काही ठिकाणी पाईपलाईन वर लावले जात आहेत. आणि या प्रश्नावर भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौघुले यांनी भिवंडी पालिका आयुक्त अनमोल सागर यांच्यासोबत बैठक आयोजित केली होती आणि चर्चा केली आहे.
आज पुरे भिवंडीमध्ये CCTVचा एक जाळ पसरवण्याचं जे काम होतं ते सुरू झालं आहे. कारण का आमची पण इच्छा होती, आम्ही जेव्हा इलेक्शनला उभा राहिलो तेव्हा आम्ही सांगितलेलं का आम्ही पूर्ण भिवंडी CCTV कॅमेरे लावणार आहोत. आपल्या ह्याच्यात बघितलं असेल तर त्याच्यात आत्ता हे स्वप्न पूर्ण होते, कारण का हे गरजेचं आहे. भिवंडी असं एक शहर आहे, आज एक चांगलं भिवंडीमध्ये CCTVचं एक जाळ हे होते. 1500च्या आणि 1600च्या आसपास CCTV आहे. एक 560 एक स्पॉट त्या स्पॉटवर बनणार.